M H Bindas.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
नुकताच लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे आणि हा लोकसभेचा बिगुल वाजल्यानंतर छत्रपती संभाजीनगर मधील ज्या पक्षाकडं जवळपास चार टर्म सत्ता होती तो पक्ष म्हणजे शिवसेना आणि आत्ताचा पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. या पक्षामध्ये आता मोठ्या हालचालींना वेग आलेला आहे. यातच आता विधान परिषद विरोधी पक्षनेते असलेले ambadas danve हे नाराज असल्याच्या चर्चा समोर येत आहेत. मात्र दुसरीकडे ते सांगतायत की या सगळ्या वावड्या आहेत, तर वावड्या नाही तर छत्रपती संभाजीनगर मधील लोकसभेचं तिकीट नेमकं कुणाला, चंद्रकांत खैरे यांना की ambadas danve यांना, या दोघांपैकी कुणाला हे तिकीट मिळणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून आहे. यातच चंद्रकांत खैरे हे सुद्धा उमेदवारीसाठी लोकसभेच्या रणांगणात उतरण्याची तयारी करत आहेत, तर दुसरीकडं मागील पंचवार्षिकलाच मी थांबून घेतलंय, आता मी थांबू शकत नाही अशा भूमिकेतच जणू असलेले विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve हे सुद्धा आता विधान परिषद विधान परिषदेच्या या रणांगणामध्ये आपलं मैदान गाजवल्यानंतर आता लोकसभेच्या रणांगणामध्ये उतरू इच्छित आहेत. मात्र तिकीट कोणाला मिळणार हा संभ्रम शिवसैनिकांच्या मनामध्ये सुद्धा कायम आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेला मोठी बळ बळकटी देण्याचं काम या दोनही नेत्यांनी केलेलं आहे. एकीकडं ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारलं होतं तर त्यांच्या बंडामध्ये छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील जवळपास पाच आमदारांनी सहभाग घेतला होता आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोड चिठ्ठी देत त्या शिवसेनेचा रामराम घेतला. त्यानंतर पक्षामध्ये एक ध्येयवादी आणि एकनिष्ठ म्हणून एक नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं गेलं त्यांना विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता केला गेला, ते म्हणजेच ambadas danve यांच्या स्वरूपानं पक्षाला एक नेता मिळाला. एवढंच नव्हे तर महाराष्ट्र राज्यभरामध्ये त्यांनी आपल्या कामाच्या माध्यमामधून शिवसैनिकांना एकजूट ठेवण्याचं काम केलं. पक्षाची विचारधारा आणि शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम ambadas danve यांनी केलं. मात्र मागील दोन ते तीन दिवसांमध्ये ते नाराज असल्याच्या चर्चा प्रसार माध्यमांमधून समोर आलेल्या आहेत. तर जाणून घेऊया या संबंधीचा विशेष विश्लेषित एम एच बिंदासचा गल्ली ते दिल्ली हा विशेष रिपोर्ट. मुद्दा महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी प्रवीण पाटील. जाणून घेऊया विश्लेषित संभाजीनगरचं राजकारण. आता चंद्रकांत खैरे हे सांगतायत की मी ambadas danve यांचा गुरु आहे, तर दुसरीकडं त्यांना गुरु कधीही एक हातचा शिष्याला कळवत नाही अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मात्र मी बाळासाहेबांचाच शिष्य आहे असं दानवे सांगायला विसरलेले नाही, त्यामुळे मी इतर कुठल्याही व्यक्तीला माझा गुरु मानत नाही असं सांगून चंद्रकांत खैरे विरुद्ध ambadas danve हा वाद पुन्हा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून चव्हाट्यावर आलेला आहे. जर उमेदवारी मागायची असेल तर तो माझा हक्क आहे आणि पक्षप्रमुखाकडे हट्ट करणं हे शिवसैनिकांचं शिवसैनिकाचं कर्तव्य आहे. त्यानं तो हट्ट केला तर त्यात काही वावगं नाही, मी माझ्या मतावर ठाम आहे. त्यामुळं चंद्रकांत खैरे यांनी आजवर अनेकदा मला डावललेले आहे, यातच काही प्रश्न येत नाही असंही ambadas danve यांनी माध्यमांच्या समोर अनेकदा याबद्दलचा खुलासा सुद्धा केलेला आहे. त्यामुळं मी लोकसभेच्या तिकिटासाठी माझा हट्ट पक्षप्रमुखांकडे धरलेला आहे. मात्र ambadas danve ज्या पद्धतीनं आपल्या तिकिटासाठी हट्ट धरतायत हे लक्षात घेता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची चांगलीच गोची झालेली आहे. त्यामुळे अडचणीत सापडलेले गेलेले आहेत उद्धव ठाकरे. नेमकं तिकीट खैरेंना द्यायचं की दानवे यांना द्यायचं हा संभ्रम आता उद्धव ठाकरे यांच्या डोक्यात आहे. त्यामुळे मातोश्रीवर सुद्धा हालचाली वाढलेल्या आहेत. लवकरच सगळ्या गोष्टींचा खुलासा करावा लागणार आहे. तिकीट कुणाला द्यायचं? जर ambadas danve यांना तिकीट दिलं तर खैरे नाराज होतात, चंद्रकांत खैरे यांना तिकीट दिलं तर दानवे नाराज होतात. दुसरीकडं जर दानवे यांना तिकीट मिळालं नाही तर दानवे हे चंद्रकांत खैरे यांचं लोकसभेत काम करणार का, यांना निवडून आणण्यासाठी पक्षाची धुरा सांभाळणार का, हाही संभ्रमित प्रश्न आहे. तर अधिक महत्वाचा विषय जर म्हटला तर ambadas danve अजूनही म्हणताय की मी स्वतः तिकिटासाठी इच्छुक आहे, त्यामुळे खैरेंचं काम करण्याचा काही विषय येतच नाही. आणि जर ambadas danve यांना तिकीट मिळालं नाही तर मात्र छत्रपती संभाजीनगरची शिवसेनेची जी काही सीट आहे खासदारकीची ती गमावल्या जाऊ शकते, यात तीळ मात्र शंका नाहीये. कारण लोकसभेच्या रणांगणामध्ये एक आक्रमक आणि जो संघटनशील नेता म्हणून बघितलं जातं तर तो नेता म्हणजेच ambadas danve यांच्याकडे म्हणून बघितलं जातं. ambadas danve यांनी पक्षाच्या पलीकडे सुद्धा आपले संबंध ठेवलेले आहेत. त्यामुळं गावखेड्यामध्ये तरुणांसह ज्येष्ठ श्रेष्ठांची त्यांची एक वेगळी चाहत्यांची फळी निर्माण केलेली आहे. ambadas danve यांना जर पक्षाने तिकीट दिलं तर ambadas danve स्वरूपात पुन्हा शिवसेना उबाठा गटाचा त्या ठिकाणी भगवा ध्वज फडकवला जाऊ शकतो, यात शंका नाहीये. मात्र जर दानवे नाराज झाले आणि तिकीट खैरेंना मिळालं तर मात्र शिवसेनेच्या ताब्यातून म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ताब्यातून शिवसेनेचा हा बालेकिल्ला पुन्हा एकदा हिरावल्या जाऊ शकतो, यातही शंका नाहीये. आगामी काळामध्ये तिकीट कुणाला मिळणार? दोघंही तिकिटासाठी आक्रमक आहेत आणि या दोघांच्या वादामध्ये मातोश्रीवरती डोकेदुखी वाढलेली आहे. नेमकं तिकीट कुणाला मिळणार, आगामी काळामध्ये तिकीट घेऊन कोण रणांगणात उतरणार हे एम एच बिंदासच्या माध्यमातून लवकरच आपल्याला समजेल आणि काय संभ्रम दूर केला जातो हे सुद्धा पाहायला तितकंच औत्सुक्याचा विषय ठरला आहे.